कणकवलीत महामार्गावर ओसरगाव येथे महिलेचा जळालेल्या स्थितीतील मृतदेह आढळल्यानंतर पोलिसांनी आता या संपूर्ण घटनेची खुनाच्या अनुषंगाने तपासाची चक्र हलवण्यास सुरुवात केली आहे. यामध्ये सोमवारी रात्रीच अतिरिक्त पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांच्यासह कणकवली पोलीस निरीक्षक व कर्मचारी हे घटनास्थळी दाखल झाल्यानंतर आज पोलीस अधीक्षक सौरभकुमार अगरवाल यांनी देखील घटनास्थळाची पाहणी करून घटनेच्या अनुषंगाने सूचना दिल्या आहेत. तसेच सदर महिलेचा घातपात करून या ठिकाणी तिला आणून मृतदेह जाळण्यात आल्याचे प्रथमदर्शनी निष्कर्ष काढला गेला असला तरी याबाबत पोलिसांनी अद्याप काही बोलण्यास नकार दिला आहे. कणकवली पोलीस यांच्यासह स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस हे देखील या संपूर्ण घटनेच्या तपासासाठी सतर्क झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार सदरची मृत महिला ही sindhudurg जिल्ह्यातीलच असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र या एकूण संपूर्ण घटनेच्या अनुषंगाने तपास करताना पोलिसांकडून गोपनीयता पाळली जात असून या घटनेचे संशयित पोलिसांच्या टप्प्यात आल्याचे देखील समजत आहे. एकूणच या घटनेबाबत माहिती देत आहेत आमचे कणकवली प्रतिनिधी दिगंबर वालावलकर सर. सर, काय सांगाल, नेमकी काय घडली आहे घटना?
कणकवलीत ओसरगावमध्ये महामार्गाजवळ जो रात्री सोमवारी एका महिलेचा मृतदेह आढळून आला आणि त्यानंतर खळबळ उडाली. आज दिवसभरात पोलिसांकडून या संपूर्ण घटनेची तपासाची चक्र वेगाने फिरवली जात आहेत. याची प्राथमिक माहिती हाती आलेली अशी आहे की साधारण रात्री 12:15 वाजण्याच्या सुमारास ओसरगावमध्ये तेथील सामाजिक कार्यकर्ते माजी उपसरपंच बबली राणे यांनी ही सुरुवातीला घटना पाहिली. एक महामार्गावरून जात असताना आग पेटत असलेल्याचे पाहून त्यांना या एकूणच प्रकरणात संशय निर्माण झाला आणि संशय निर्माण झाला म्हणून त्यांनी पुढे जाऊन या संपूर्ण प्रकाराची माहिती घेण्यासाठी पुढे गेले असता त्यांना त्या ठिकाणी काहीतरी जळत असल्याचं दिसलं, म्हणून त्यांनी गाडीच्या लाईटवर पाहिलं असता एक मृतदेहाचा पाय दिसला आणि त्या पायात पैंजण असल्याचं पाहिल्यानंतर त्यांनी तातडीने तेथून बाजूला जात तेथून पोलिसांना या घटनेची माहिती दिली. सुरुवातीला ओसरगाव पोलीस पाटलांना माहिती दिली, त्यानंतर कणकवली पोलिसांना माहिती दिली. काही वेळातच कणकवली पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले होते आणि घटनास्थळी दाखल झाल्यानंतर मध्यरात्री उशिरा अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांनी देखील घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली.
कणकवलीचे पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांच्यासह स्थानिक गुन्हा अन्वेषणचे पोलीस देखील या ठिकाणी दाखल झाले होते. पहाटेपर्यंत पोलीस घटनास्थळी होते. या संदर्भात एकूणच या अधिक तपासासाठी फॉरेन्सिक लॅब कोल्हापूर येथून बोलावण्यात आली आणि आता काही वेळातच फॉरेन्सिक लॅब कणकवलीत ओसरगावमध्ये दाखल झाल्यानंतर या आसपासच्या परिसरात पूर्ण पोलीस बंदोबस्त आता सध्या ठेवण्यात आला आहे आणि या पोलीस बंदोबस्तामुळे या ठिकाणी मृतदेहाच्या ठिकाणी कुठलाही पुरावा हातून निसटू नये या दृष्टीने पोलिसांकडून तपास हाती घेण्यात आला आणि फॉरेन्सिक टीमकडून या संपूर्णातले पुरावे गोळा केले जाणार आहेत. कणकवली पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची ॲक्शन मोडवर आल्यानंतर LCBचे पोलीस आणि त्याचबरोबर पोलीस अधीक्षक हे स्वतः जातीनिशी या संपूर्ण प्रकरणात लक्ष ठेवून आहेत आणि पोलिसांची पथकं तयार केली गेली आहेत. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ही सदरची महिला जी आहे ही मृत महिला sindhudurg जिल्ह्यातलीच असण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे आणि याच अनुषंगाने पोलिसांची पथके या एकूण घटनेचा शोध घेत आहेत. मात्र पोलिसांनी या संपूर्ण घटनेचं सतर्कता दाखवत घटनेची माहिती उघड करणाऱ्या बबली राणे यांचा सुद्धा कौतुक केलंय, कारण त्यांच्या सतर्कतेमुळे हा प्रकार लवकर उघडकीस आला, अन्यथा त्या महामार्गापासून काहीसा आतमध्ये असलेला भाग असल्यामुळे कदाचित ह्या भागात वारंवार रहदारी नसल्यामुळे हा परिसर हा निर्जन आहे आणि आसपास वस्ती जरी नसली तरी प्लॉटिंग मधला हा जागा आहे आणि त्या जागेवर वाळूचा जो ढीग केलेला होता त्या वाळूच्या ढिगाजवळ हा मृतदेह जाळला गेला आहे. त्यामुळे एकूणच संशयित आरोपीकडून या संपूर्ण प्रकाराची पाहणी करून रेकी करून हा संपूर्ण भाग केला आहे की काय या अनुषंगाने देखील पोलीस तपास करतायत.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.